Suraj Bigg Boss Marathi season 5ची trophy deserve करत नाही. काय मुद्दा काय आहे माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. म्हणजे झालं आता 50-60 दिवस झाले सूरजनी फक्त बिग बॉसच्या घरात फक्त नुसतं झापूक झुपूक आणि मी गरीब आहे सिंपती कार्ड खेळत पूर्ण 50-60 दिवस घालवेल. म्हणजे बिग बॉस हिंदीमध्ये म्हणजे हिंदीच्या 16 सीझनमध्ये जसे MC Stan विजेता झाला तसाच म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता नाही झाला पाहिजे, हे सगळ्यांचे ओरिजिनल बिग बॉसचे फॅनचे मत आहेत. म्हणजे ओरिजिनल फॅन्स बोलतात की त्यांनी बिग बॉसच्या घरात काहीच खेळ दाखवला नाही, त्यांनी रिअल पर्सनॅलिटी दाखवलं नाही, नुसतं तो गपचूप होता आणि नुसतं झापूक झुपूक आणि मी गरीब आहे हे पूर्ण असं बोलत म्हणजे घालवलं, हे सगळ्यांचे हेच मत आहेत. ते तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे सूरज खरं खरंच बिग बॉस मराठी सीझन 5ची ट्रॉफी डिझर्व करतो का? तुम्हाला वाटतं कमेंट नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला फॉलो आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you so much, bye.